देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा हे मुंबई जो ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे अरे ते बी के सी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटात पूर्ण होईल कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आणहादायक होणार आहे यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहे यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो सेव्हनच्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास प्रवाश सुकर होणार आहे माहितीच्या काळात मुंबई हळत सुपरफास्ट ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका